asangaवात गणपती विसर्जन मिरवणुकीत प्रसादातून विषबाधा, 15 जणांना उलट्या जुलाबाचा त्रास. शहापूर तालुक्यातील आसनगाव येथील तासपाडा या आदिवासी वस्तीतील 15 जणांना प्रसादातून विषबाधा झाली आहे. गणेश विसर्जन मिरवणुकीत बुंदीच्या प्रसादाचं वाटप करण्यात आलं. या बुंदीतून विषबाधा झाल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवण्यात आला आहे. बुंदी खाल्ल्यानंतर काही जणांना उलटी आणि जुलाबाचा त्रास सुरू झाला. यापैकी 8 जणांना शहापूर येथील उपजिल्हा रुग्णालय येथे दाखल करण्यात आले असून एकाला खाजगीत तर एकाला जिल्हा रुग्णालय ठाणे येथे उपचारासाठी पाठवण्यात आले आहे. सदर घटनेची माहिती मिळताच आरोग्य विभागाने पंचनामा करून फूड सॅम्पल तसेच पाण्याचे नमुने तपासणीसाठी पाठवले आहेत.
आले ना सगळे मगाशी वरती?
तर काय झालं होतं काल संध्याकाळी तुमच्या काय खाण्यात आलं, काही तुम्हाला माहिती आहे? काय काय त्रास जाणवला तुला?
त्रास उलट्या होतात आणि जुलाब लागले.
काय काय खाण्यात आलं होतं का? काय कसं काय काय घटना घडली?
तसं काहीच खाल्लेलं नव्हतं, फक्त बुंदी खाल्लेली आणि ते विसर्जनच्या टायमाला मोदक खाल्ले, प्रसाद खाल्ला बस, आणि घरी जाऊन जेवण केलं.
कधी त्रास झाला तुला?
सकाळी 8च्या नंतर.
काय त्रास होत होता?
जुलाब लागले आणि उलट्या.
आता कसं वाटतं तुला?
आता बरं वाटतं.
किती लोकांना तुझ्यासोबत हे त्रास झाला, तुला काय वाटतं?
माझ्यासोबत तर 6-7 जणांना झालं, पण टोटल बघितले तर 14 पेशंट आहेत पाड्यातले.
आम्हाला आमच्याच आरोग्य कर्मचाऱ्यांकडून माहिती मिळाल्यानंतर आम्ही तासपाड्या ह्या पाड्यावर व्हिजिट दिली. तिथे आम्ही जे रुग्ण होते त्यांना उपजिल्हा रुग्णालयामध्ये आता भरती केलेलं आहे. त्यांना जे तात्पुरत्या स्वरूपात त्यांना जो त्रास होत होता आता ते पूर्णपणे बरे आहे. एकाला जास्त गंभीर होतं, त्याला आपण सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल केलेलं आहे. त्याचीही परिस्थिती व्यवस्थित आहे. त्याशिवाय एक रुग्ण आपला खाजगी रुग्णालयात उपचार घेत आहे, तो पण त्याचीही परिस्थिती व्यवस्थित आहे. आणि किरकोळ रुग्णांना आम्ही तिथे आता एक 24 तास पथक ठेवलेलं आहे. आणि त्याशिवाय गावात पूर्णपणे सर्वेक्षण करून घेतल्यानंतर गावात कुठलेही साथीचे आम्हाला आजार काही आढळला नाही. पण हे घरगुती म्हणजे असं बुंदीतून हा विषबाधा झाल्यासारखा संशय वाटतो, पण तरी आम्ही त्यांचे स्टूल सॅम्पल तपासण्यासाठी पाठवले आहेत, पाणी नमुने तपासण्यासाठी पाठवले आहेत. त्याचा रिपोर्ट आल्यानंतर आपण ह्याच्यावर निश्चित आपण असं सांगू शकतो की हे कशातून घटना घडलेली आहे.